Very nice, very nice. आणि मॅम, आपण जॉईन होताना काय डिसऑर्डर घेऊन जॉईन झाला होता?
जॉईंट पेन आणि वेट लॉस साठी आले होते सर.
किती वजन किती होतं जॉईन होताना?
66 kg.
आता किती वेट आहे?
55.
आयडियल वेटला आहात?
Yes sir.
तो जबरदस्त असा पॉवरफुल वर्कआउट आज सर्वांनी अनुभवलेला आहे.
हा.
सर्वांना घामाची आंघोळ आपण घातलेली आहे आणि जी एनर्जी आहे, तर ही एनर्जी आपण जबरदस्त अशी बिल्डअप केलेली आहे. आणि सर्व फॅमिली मेंबरला सांगायचं की आपण आता आपलं वय किती आहे, कारण आम्हाला जसं आपण वर्कआउट गाईड केला असं वाटतं की एक 20 ते 22 वर्षाची कोणतरी फिटनेस कोच आम्हाला वर्कआउट गाईड करते.
सर, वयामध्ये काही नसतं. वय किती असलं ना तरी माणसाचं ब्रेन तरुण असायला हवंय. आपलं जर मन म्हातारं झालं तर वय ऑटोमॅटिकच हे असतं.
Yes.
माझं 49 रनिंग आहे आता.
Yes, all family member clapping करो बॉस, क्लॅपिंग. यस, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. आपण पाहू शकता.
माझी मुलगी Hello hello sir.
बोला बोला.
माझी मुलगी उठली, त्यामुळे माझा नमस्कार करायचं राहून गेलं. तुम्हाला सर्वांना नमस्कार.
येस, हे चालेल चालेल चालेल, काही नाही.
हॅलो.
नम्रता ही आपल्या कॉलवर पाहायला मिळते आणि ती आपण दाखवून दिली आहे की. Yes ma'am, continue.
Okay. माझा पहिला नमस्कार साईबाबांना, ज्यांच्याकडून मला श्रद्धा मिळाली आणि सबुरी. दुसरा नमस्कार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्यांच्यामुळे मला जिद्द आणि हिंमत मिळाली. तिसरा नमस्कार माझ्या आई वडिलांना, सासू सासऱ्यांना. चौथा नमस्कार आपल्या सर्व फॅमिली मेंबरना, ज्यांनी माझ्या बरोबर वर्कआउट केला त्यांना. आणि सर्वात एक नंबर नमस्कार संदीप घाटगे सर आणि माझी 1.5 वर्षाची मुलगी तिला, कारण ह्या दोघांच्या प्रेरणेमुळे मी आज इथं आहे.
खूप छान, खूप छान, बहुत बढिया, बहुत बढिया. आणि आभार मानायला सुद्धा खूप मन मोठं लागतं आणि ते मन आपल्या या फॅमिलीमध्ये तुम्हाला त्याची ऑटोमॅटिकली तुमच्यामध्ये बिल्डअप होतं आणि तुम्हाला त्याच्याशी अनुभव पाहायला मिळतो. खूप छान मॅम, आपल्या चेहऱ्यावरील जे काही हास्य आहे आणि एवढे एक तास वर्कआउट करूनही आपण फुल एनर्जेटिक आहात आणि वय वर्ष 49 असतानाही आपण एक 20 वर्षाच्या मुलीप्रमाणे वर्कआउट गाईड केलेला आहे. खूप सुंदर सर्व.
हे सर्व आपला सकस संतुलित आहार, 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन यामुळे. कारण मी जॉईनिंग झाले त्यावेळेस मला सर येत नव्हतं, इतकं माझं म्हणजे हे होतं, मला कोणाचा तरी सपोर्ट घेऊन उठावं लागत होतं. 4 दिवस सिद्धी हॉस्पिटलमध्ये होते, 25,000 रुपये बिल आलं होतं, कारण मला कुठल्याही सपोर्ट शिवाय चालता येत नव्हतं, एवढी माझी म्हणजे हे झाली होती. त्याच वेळेस संदीप सरांचे स्टेटस येत होते मोबाईलमध्ये, मी पाहत होते आणि माझा स्टॅमिनाच नव्हता की मी हे करू शकत नाही. आणि तरी सरांनी मला, hello,
Yes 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 yes.
सरांनी खूप guide.
All family member, जबरदस्त मॅडम. आपला बिफोर आफ्टर शेअर झालेला आहे. अनबिलिव्हेबल मॅम, असं वाटतच नाही की ती, मला असं वाटतं की तुमची आजी किंवा आई मावशी असल्यासारखं वाटतंय, कारण आज जबरदस्त चेंजेस आहे.
नाही सर, आहे. माझे असे फोटो होते, हा फोटो सुद्धा शोधून शोधून मी एका नातेवाईकाच्या मोबाईल मधून घेतलेला. माझ्याकडे एकही फोटो नव्हता, कारण अशी तब्येत झाली होती ना, फोटो एकही काढत नव्हते मी. सर मला म्हटले, काय मॅडम माझ्याकडे लाखभर ढीगभर फोटो आहेत, तुमच्याकडे एकही नाही. कारण गेल्या 2 वर्षामध्ये मी एकही फोटो काढला नव्हता.
मॅडम, तुमची मुलगी 1.5 वर्षाची आहे आता?
हो, आता 1.75 वर्षाची झाली, 2 वर्षाची झाली सर. मी जॉईनिंग झाले तेव्हा 1.5 वर्षाची होती. तिलाही चालू केलेला आहे.
ओके ओके, म्हणजे इथं ते डिसऑर्डर घेऊन तुम्ही जगला तेवढ्या वयापर्यंत.
हो.
येस येस येस, एकच मुलगी आता.
येस.
Yes
मुलगा आहे ना सर माझा, आपल्याला गाईड करतो ना Sandeep Ghadge sir.
yes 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 yes, जबरदस्त मॅम. आणि ते जे आनंद तुम्ही आज स्वतःसाठी अनुभवताय आणि परत तारुण्यात आलाय. उम्र तो बढ़ती है, मी माझ्या उम्र तो बढ़ना ये दस्तूर है, बस आपको किस उम्र में जीना है ये आपके हाथ में है.
हो. Yes sir.
All family member फिर से सुनिए, उम्र का बढ़ना तो ये दस्तूर है, वो तो बढ़नी है, लेकिन आपको किस उम्र में जीना है ये आपके हाथ में है. आणि तीच आपल्याला आज कांचन मॅडमनी दाखवून दिलेलं आहे, वय मॅटर करत नाही.
वय मॅटर करत नाही, माणसाची शक्ती, माणसाने आपण आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तर आपण काही करू शकतो.
येस येस येस, बहुत बढिया मॅम, बहुत बढिया. येस, तेच आहे ते, तुमचं वय मॅटर करत नाही, तर तुम्ही कसल्या भावनेतून कुठल्या विचारातून जगता याच्यामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी येऊन जातात. आणि मॅम जबरदस्त तुमचा वर्कआउट सुद्धा पॉवरफुल, एक सेकंद सुद्धा शेवटपर्यंत आपला स्पीड कमी होत नाही आणि कुठल्याही प्रकारचा थकवा नाही किंवा अडचण नाही.
Yes. Thank you.
खूप जबरदस्त मॅम, या वयात आपण वर्कआउट गाईड करताय. येस, ऑल फॅमिली मेंबर, आपण या एनर्जेटिक त्यांच्याकडून घेऊनच आपण वर्कआउट करायचं की येस, आपल्याला आयडियल आहे ते लोक. आपल्या रॉयल फिटनेस परिवार या सर्व आयडियल लोक आहेत की आपण या वयात सुद्धा या सुंदर प्रकारे वर्कआउट गाईड करत आहात. जबरदस्त मॅम, सॅल्यूट आहे सर्व आरोग्य फॅमिली कडून, रॉयल फिटनेस परिवाराकडून आपल्याला सॅल्यूट आहे की आपण Yes, आणि इतक्या प्रमाणात जबरदस्त चेंजेस.
Thank you.
आपला बिफोर आफ्टर मधला फोटो अनबिलिव्हेबल आहे, अनबिलिव्हेबल. विचारच करू शकत नाही की तुम्ही या अवस्थेतून या अवस्थेत आलात. जबरदस्त असा चेंजेस आहे आपलं, खूप छान.
Thank you sir.
बहुत बढिया, बहुत बढिया. अजून काय सांगाल आपल्या या फिटनेस परिवाराला सर्व?
मी एवढं सांगू शकते, जे आपल्याला आरोग्य मिळालेलं आहे ते आपण इतरांनी द्यावं. मीही ते चालू केलेलं आहे. माझ्या फॅमिली पासून मी सुरुवात केलेली. माझी एक मोठी मुलगी आहे जयश्री जगताप, तीही आपल्या कॉलेजला जॉईन झालेली आहे. माझ्या दुसऱ्या 3 मुली आहेत, मंगल जगताप, सुमन जगताप, गौरी जगताप आणि जे जवळचे रिलेटिव्ह महादेव मोरे सर हे सुद्धा जॉईनिंग झालेले आहेत आणि तेही इतरांना आरोग्य देण्याचं काम करतायत.
Yes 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 जी.
yes. आणि माझ्या बाकीच्या इतर मुली सगळ्या दोन्ही टाइम वर्कआउट करतात.
येस येस, बहुत बढिया. सर्वजण खूप छान सर्व फॉलो करत आहेत आणि ही सिस्टीमच त्यासाठी आहे. तुम्ही मिळवायचंय आणि इतरांना द्यायचंय.
हो. Yes.
छान सुंदर आपला परिवार आहे, सर्व जॉईन असतात व्यवस्थित, सर्व फॉलो करत आहेत आणि खूप छान जबरदस्त आपलं फिटनेस फॅमिली. आणि तुम्ही एकटं नाही तर तुमची सर्व फॅमिली तुम्ही फिटनेस बनवता.
Yes.
खूप खूप अभिनंदन तुमचं.
Yes. Thank you sir.
Yes yes yes, बहुत बढिया आणि खूप सुंदर असं वर्कआउट झालेलं आहे. येस, ऑल जे पार्टिसिपंट आहे, नवीन पार्टिसिपंटसाठी सर्वांसाठी सूचना आहे की आपली फॅमिलीला ओळख होणं खूप गरजेचं आहे.